श्री गुरुचरित्र पारायण अध्याय तिसरा. मराठी भावार्थ. पूर्वी अमरीश नावाचा एक राजा होता. तो निर्धारपूर्वक द्वादशी व्रत करीत असे. सर्व काळ हरिचिंतन करीत असे. त्याच्या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी द्वादशीला अतिथी म्हणून त्याच्याकडे आले. ती द्वादशी अशी होती की सूर्योदयानंतर एका घटकेच्या आत उपवास सोडायचा होता व अतिथी तर फारच श्रेष्ठ होता. अमरीशला फार भय वाटू लागले. पारणे नीट पार पडेल की नाही अशी शंका वाटू लागले. दुर्वास ऋषी येताच अमरीशाने त्यांना नम्रपणे वंदन करून पाद्य, अर्घ्य इत्यादी देऊन त्यांची शोध यथोपचार पूजा केली. त्याने दुर्वासाची विनवणी केली. आज एक घटिका साधक द्वादशी आहे, तेव्हा कृपा करून आपले प्रातः अनुष्ठान लवकर समाप्त करून भोजनाला घटकेच्या आत यावे. दुर्वास ऋषी नदीवर गेले. तिथे अनुष्ठान करता करता एक घटका झाली. अमरीशाने आपला व्रतभंग होऊ नये म्हणून वेळेच्या आत तीर्थप्राशन करून उपवास सोडला. त्याने ऋषींच्या भोजनासाठी उत्तम पक्वाने केली होती. तोच दुर्वास ऋषी आले. त्यांनी राजाच्या मुखाकडे पाहिले व म्हणाले, अरे दुरात्मा, अतिथीला न देताच भोजन घेतलेस काय? ऋषी शाप देणार तेवढ्यात अमरीशाने विष्णूचे स्मरण केले. नारायण हा भक्तवत्सल आहे. तो अमरीशाचे रक्षण करण्यासाठी धावून आला. दुर्वासांनी अमरीशाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत याप्रमाणे जन्म घ्यावे लागतील. तोच विष्णू अमरीशाजवळ येऊन उभा राहिला. ऋषीचे वचन खोटे होणार नाही हे जाणून अमरीशाने विष्णूचे चरण धरले. विष्णू दुर्वासांना म्हणाले, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिला, मी त्याचे रक्षण करणार. तुम्ही मला शाप द्यावा असे मला वाटते. ज्ञानी लोकातही श्रेष्ठ लोक पृथ्वी युगावर युगानुयुगे तप करतात, पण भूलोकी हरिचरणाची भेट दुर्लभ आहे. हा विष्णू शापाच्या निमित्ताने लक्ष्मीसहित अवतार घेईल व भक्तांचा उद्धार करील. या हेतूने त्यांनी विष्णूला शाप दिला, तू भूलोकी अनेक स्थानी अवतार घेऊन जन्मावेस, तुझे दहा अवतार प्रसिद्ध होतील. जगतपिता विष्णू याने आपल्या पुढील कार्यावर लक्ष ठेवून अशा प्रकारे शाप स्वीकारला. महाभारतात त्या दशावताराची कथा विष्णूच्या अनंत स्वरूपांनी कथा विस्ताराने दिलेली आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. एने परिसिद्ध मुनी सांगता झाला विस्तारुणी, संतोषनी नामकरणे विनवी तसे मागुनी. जय जयाची सिद्ध मुनी तू तारक या भवारणी, संदेह होता माझ्या मनी आजी तुवा फेडिला. ऐसे श्री गुरुमहिमा तुम्ही निरोपिले ज्ञान, आनंदी झाले माझे मन तुझे धर्म स्वामिया. कवने ठाई तुमचा वासू, नित्य तुम्हा कोठे ग्रासू, होऊ आता तुमचा दासू म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्ध मुनी तया शिष्यालिंगोणी, आशीर्वचन घेऊनी सांगे गुरुचरित्र.
श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान, सदा सेवितो याची गुणे म्हणून पुस्तक दाखविले. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांची मनी अर्थ, त्वरित होय साध्यंत गुरुचरित्र ऐकता. धनार्थी आसी अक्षय धन, पुत्र पौत्रादी गोधन, ऐकता होय जाणे ज्ञानसिद्धी तत्काळी. जे भक्तीने समस्त एक पठती एकती मनुष्य लोक, काम्य होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोगादी पीडन न होत व्याधी कधी जाण, जरी मनुष्यासे बंधन त्वरित सुटे एकता. ज्ञानवंत शतायुषी एकता होय भरवसी, ब्रह्महत्यादी पापनाशी एकचित्ते एकता. इतके एकुणी ते अवसरी नामधारक नमस्कारी, स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेट लागी मज जगज्योती, होती वासना मज चित्ती गुरुचरित्र ऐकावे. गुरूंचे महिमान एकोकानी सांगिजे स्वामी विस्तारुनी, अंधकार असतारजनी सूर्योदया परिकरी. इतक्या अवसरी सिद्धयोगी अभय भारी, धरुणी सव्य करी घेऊनी गेला स्वस्थानाला. अमरजा संगम भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी, कल्पवृक्ष अस्वस्थी बैसोनी सांगे ज्ञानोदय. एकोणी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक गहन, क्षणाक्षणा करी नमन करुणा वचने करुणिया. जी मी संसार सागरी बुडलो तापत्रय पुरी, भक्षिले क्रोधादी जलपरी अज्ञान जाडे वेष्टिलो. ऐसी कृपा उपजाऊनी विनवी तसे नामकरणी, मस्तक सिद्धाचे चरणी न्यासिता झाला तय काळी. तव बोलिले सिद्धमुनी उठवी तसे आश्वासनी, न धरी चिंतामणी साकडे फेळीन तुझे आता. ज्यांसी नाही दृढभक्ती सदा दैन्य कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनी. संशय धरुणी मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी, त्या गुणे हा भोग भोगिनी नाना चिंते व्याकुळित. सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार, ऐसा देव कृपासागर तुझ अनुपेक्षी सर्वथा. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती, संदेह सांडुनी एक चित्ती ध्याय पंदाभुज श्री गुरुचे. स्वामींनी निरूपिले जे सकळ झाले माझे मन निर्मळ, वेद लागला असे केवळ चरित्र ऐकावे श्री गुरुचे. गुरु त्रिमूर्ती एकोकानी का उतरले मनुष्य योनी, सर्व सांगावे विस्तारुणी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र, माझा बोध समुद्र कैसा तुवा उस्ताविला. हिंड हिंडत आलो सकळ क्षिती, नव्हे कवना ऐसी मती, गुरुचरित्र न पुसती, तू ते देखिले आज आम्ही. ज्यासी इह परत्रीची असे जाड, त्यासी ही कथा असे गोड, त्रिकरणे करुणिया दृढ, एकचित्त एकीजे. तू भक्त केवळ श्री गुरूंचा, म्हणून बुद्धी झाली उंचा, निश्चय मानी माझी वाचा, लाधेल चारी पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनू, वेदशास्त्र संपन्न जाणू, अवतार जाहला त्रयमूर्ती आपणू, धरुणी नरवेश कलियुगी. कार्यकारण अवतार होऊनी येती हरिहर, उतरावया भूमीचा भार, भक्तजना तारावया. एका वेगळे एक न होती, कार्यकारण अवतार होती, भूमीचा भार फेडिती, प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ, अंबरीश म्हणजे द्विज, एकादशी व्रताची अकाज, विष्णुशी अवतार करविले. द्विज करी एकादशी व्रत, पूजा करी अभ्यागत, निश्चय करी दृढ व्रत, हरिचिंतन सर्व काळ. असो त्याची व्रतासी भंग करावयाला ऋषी, अतिथी होऊन द्वादशीशी पातला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडी एक आला अतिथी करणविष, अंबिराशाचा पडला धाक, केवी घडे म्हणूनिया. ऋषी आले देखुनी अंबिरशास अभिवंदोनी, अर्धपाद्य देऊनी पूजा केली उपचारे. विनवितसे ऋषेश्वराशी शीघ्र जावे स्नानासी, साधना आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारुनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करीती विधीसी, विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होऊनी म्हणून पारणे केले तीर्थ घेऊनी, नाना प्रकार पक्वानी पाक केला ऋषीशी. तव आले दुर्वास देखा पाहुनी अंबरीशाच्या मुखा, मने भोजन केलीसी एका अतिथी विना दुरात्मया. शाप देता ऋषेश्वर द्विज स्मरला शारंगधर, करावया भक्तांचा कैवार टाकून आला वैकुंठा. शापिले ऋषीसे द्विजाशी जन्मावे गा अखिल योनीसी, तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळ उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन, द्विज धरले श्री विष्णूचे चरण, भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अंबरीशाशी, राखील आपुल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर केवळ ईश्वर अवतार, फेडावया भूमिभार कारण असे पुढे म्हणतसे. परोपकार संबंधेसी शाप द्यावा विष्णूसी, भूमिभार फेडायसे कारण असे म्हणूनिया. ऐसे विचारुणी मानसी दुर्वास म्हणे विष्णूशी, अवतारुण्या भूमीसी नाना स्थानी जन्मावे. असे दहा अवतार झाले करणी असे तू ऐकिले, महाभागवती विस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्यकारण अवतार होता क्वचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञान जाणती मृढमती काय जाणे. आणिक एक सांगेन तुझ विनोद झाला असे सहज, अनुसुयात्रीची भाज पतिव्रता शिरोमणी. तिचे घरी जन्म जाहले तै मूर्ती अवतरले, कपटवेश धरुणी आले पुत्र जाहले तियेची. नामधारक पुसे सिद्धासी विनोद कथा निरूपे विलिसी. देव येती कपटवेशी पुत्र झाले कवणे परी. अत्री ऋषी पूर्वी कवन कवनापासून उत्पन्न मूळ पुरुष तो कवन विस्तारुणी सांग मज. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहरत सकलाभीष्टे लादती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पत्वरे श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धनामधारक संवादे आंबरीशरित व्रतनिरूपण नाम तृतीय अध्याय. श्री गुरु दत्तात्रेय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.